हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत एक आनंदाची बातमी शेअर करणार आहे. बऱ्याच जणी आत्ता ज्या व्हिडिओ बघता आहेत त्यांना मी काय म्हणते ते तुम्हाला समजलं असेल बहुतेक, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. पण माझ्यासारख्या अनेक मैत्रिणी त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी 100 प्रयत्न करतात, खूप सारे प्रयत्न, 1000 प्रयत्न करतात आणि मग तिथपर्यंत पोहोचतात. खरं तर इथपर्यंत पोहोचण्यासाठी मलाही फार अडचणी येऊन गेलेल्या आहेत, फार गोष्टी पार करून पुढे जायला लागलेलं आहे. तर ती गोष्ट म्हणजे मी जे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकते आहे त्याची एक अमाऊंट असते, ती जमा झाल्यानंतर आपल्याला एक पिन येतो आणि ऑफिशियली आपण पेमेंट घेण्यासाठी तयार आहोत असं असतं. त्यानंतर पण बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात, पण जो एक गुगल ॲडसेन्सचा पिन येणं खूप गरजेचं असतं. त्याच्यासाठी खूप सारे प्रयत्न करत असतो. जसं की तुम्ही माझा आधी एखादा व्हिडिओ बघितला असेल की माझं यूट्यूबचं गुगल ॲडसेन्स अकाउंट हे आयडेंटिटी व्हेरिफिकेशन लॉक झालं होतं, पण मी एका टेक्निशियन्सशी कॉन्टॅक्ट करून तो प्रॉब्लेम सॉल्व करून घेतला आणि खूप लवकर, एवढ्या लवकर अपेक्षित नव्हतं. बऱ्याचदा काही जणांचा प्रॉब्लेम येतो, पण माझं जे गुगल ॲडसेन्सचा पिन आहे तो आलेला आहे. म्हणजे तुमच्या अकाउंटला $10 जमा झाल्यानंतर तुम्हाला एक आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करावं लागतं. त्यानंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करावा लागतो. तर ॲड्रेस जो मी इथे दिलेला आहे, माझ्या गुगल ॲडसेन्सला जो ॲड्रेस आहे तो बरोबर आहे का, आणि तो ॲड्रेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतरच तुम्ही पेमेंट रिसीव्ह करण्यासाठी तयार आहात असं समजलं जातं. तर तो गुगल ॲडसेन्सचा पिन आलेला आहे. मला असं वाटते की तो एक टप्पा पार झालेला आहे. $1 जमा झाला त्यावेळेसचा, म्हणजे असतं ना की एक सबस्क्रायबर कमवलेला, एक सबस्क्रायबरचा आनंद तर मला फारसा म्हणजे मिळाला नाही म्हणण्यापेक्षा मला तेव्हा समजतच नव्हतं की किती सबस्क्रायबर हवेत. कारण जनरली नातेवाईक, मित्रमैत्रिणी त्याच्यानेच माझे 100-150 सबस्क्रायबर पूर्ण झालेले होते. त्यानंतर मी इथे या घरात राहायला आले आणि त्यानंतर मग पुढची जर्नी माझी सुरू झाली लॉकडाऊनमध्ये. खरं तर त्यावेळेस माहीत नव्हतं, मी गाऊनचे लाईव्ह वगैरे करायचे, ते व्हिडिओ मी यूट्यूबला टाकायचे. तर माझे काही कस्टमर आत्ता जर व्हिडिओ बघत असतील तर त्यापैकी काही मैत्रिणींनी माझ्याकडनं शॉपिंगसुद्धा केलेली असेल. तर त्या मैत्रिणींना काही ऑफर्स वगैरे ठेवून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा वगैरे म्हणून, आणि मग नंतर ते सबस्क्रायबर ग्रो केलेले. तर 500 सबस्क्रायबर करण्यासाठी मला फार वेळ लागला होता खरंच. म्हणजे 1000 सबस्क्रायबर, त्यानंतर पहिला टप्पा 100 सबस्क्रायबर तो पूर्ण झाला, खूप छान वाटलं, ते आठवतं आहे मला. त्यानंतर 500 सबस्क्रायबर गणपतीच्या पिरियडमध्ये पूर्ण झाले होते. म्हणजे तोपर्यंत कसं होतं माहिती का, जो मिळेल त्याच्या फोनमध्ये सबस्क्राईब, जो पण मिळेल त्याच्या फोनमध्ये सबस्क्राईब करायचे, कारण त्या एका टप्प्यापर्यंत जायचं होतं. तर 500 सबस्क्रायबरपर्यंत छान झालं, पण 1000 सबस्क्रायबर करण्यासाठी बराच वेळ गेला. बराच वेळ गेला म्हणजे त्यानंतर काही व्हिडिओज व्हायरल होण्याची गरज होती. ते व्हिडिओ 1, 2, 3 व्हिडिओ माझे व्हायरल झाले त्या पिरियडमध्ये. त्या पिरियडमध्ये माझे गावाकडचे व्हिडिओजसुद्धा व्हायरल झाले. गावाकडचे व्हिडिओंना बराचसा व्ह्यूज आला. त्यानंतर मला अजूनही आठवतं आहे माझा सगळ्यात पहिला व्हायरल व्हिडिओ. व्हायरल कशाला म्हणतो की एका दिवसात ज्याला खूप सारे व्ह्यूज मिळतात तो पहिला व्हायरल व्हिडिओ असतो. आणि मला अजून पण आठवतं आहे, मी देहू गावात गेलेले, तुकाराम महाराजांचं तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर मग मी माझी एक मैत्रीण आहे अक्षदाताई म्हणून, मधुश्री क्रिएशन तिचं कपड्यांचा ब्रँड आहे. <clears throat> तर त्या ताईला भेटायला गेलेली. तर मला असं वाटायचं की तुकाराम महाराजांचा आशीर्वाद आणि माझी मैत्रीण माझ्यासाठी आपण म्हणतो ना लकी आहे, ती मैत्रीण माझ्यासाठी लकी आहे असं मला वाटलं. आणि मी तिला भेटून आले आणि दुसऱ्या दिवशी मी महादेवाचं दर्शन घ्यायला ज्यावेळेस चालली होती, माझ्या घरापासून घोरवडेश्वराचं मंदिर आहे, अगदी जवळच आहे. तर तिथे मी दर्शनाला चालले होते आणि त्याआधीच बघितलं तर एकदम एक एक मिनटात 50-50 व्ह्यूज वाढत आहेत. त्याला जवळजवळ 1300, 1200, 1300 व्ह्यूज आले होते त्यावेळेस. पण ते खूप असतं, म्हणजे ज्याच्या व्हिडिओला तुम्हाला 50-50 पण व्ह्यूज येत नाही, तिथे जेव्हा तुम्हाला 1000-1200 व्ह्यूज येतात ना, तो मला खूप छान वाटतं. तर तो माझा पहिला व्हिडिओ होता. तर मी पहिले माझ्या मैत्रिणीला फोन करून सांगितलं की बघ ना, तू मला भेटलीस, तो व्हिडिओ खूप छान व्हायरल झाला. आणि तिनेही तिच्या मैत्रिणींना, तिच्या नातेवाईकांना तो व्हिडिओ शेअर केला. त्यावेळेस खरंच खूप छान वाटलं होतं. त्यानंतर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार झाला. 1000 सबस्क्रायबरचा टप्पा पार झाल्यानंतर अगदी छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं मी. पण फारसं तेव्हा असं काही की 1000 सबस्क्रायबर झालेत मग लगेच त्याचा व्हिडिओ शूट करा आणि टाका असं काही नव्हतं त्यावेळेस एवढं. पण तो आनंदही वेगळाच होता. त्यानंतर सबस्क्रायबर हळूहळू वाढत राहिले, पण बऱ्याच प्रॉब्लेम झाले. चॅनल मॉनिटाईज झालं, त्यानंतर परत डिमॉनिटाईज झालं चॅनल. लास्ट इयर जेव्हा पप्पा एक्सपायर झाले त्याच पिरियडमध्ये माझं चॅनल परत डिमॉनिटाईज झालं होतं. पण मी 2 महिने ॲक्टिव्ह नसल्यामुळे ते मी परत ग्रो नाही करू शकले. पण त्यानंतर काय झालं, आपलं 22 जानेवारीला अयोध्येमध्ये जो कार्यक्रम होता त्याचा व्हिडिओ, अक्षदा आल्या होत्या माझ्याकडे, तर त्या काकांना विचारलं मी या अक्षदांचं काय करायचं, तर ते काका म्हटले की तुम्ही देवाला वाहू शकतात किंवा हे जे आम्ही तुम्हाला अक्षदा दिलेल्या आहेत त्याची खिचडी करून तुम्ही प्रसाद म्हणून तुमच्याकडे जे येतील, तुम्ही बाहेर गेलाय त्यांना तुम्ही वाटू शकताय. म्हटलं बरं ठीक आहे चालेल. मग ही मला जी माहिती मिळाली ती इतरांना मिळाली की नाही ही गोष्ट मला माहीत नव्हती, म्हणून साधं सिंपल अगदी झटपट पटकन मी एक व्हिडिओ बनवला की त्या अक्षदांचं काय करायचं म्हणून. आणि तो माझा व्हिडिओ जवळजवळ 93,000 लोकांनी बघितला आणि त्यामध्येच माझं चॅनल परत मॉनिटाईज झालं. खरंच मैत्रिणींनो खूप खूप छान वाटतं माहिती आहे का. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये म्हणत असते की यूट्यूबकडून मला पेमेंट मिळालं नाही मिळालं तरीसुद्धा माझ्या चांगल्या आठवणी मी तिथे सेव्ह करते आहे, चांगल्या आठवणी माझ्या जपून राहत आहेत. काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्या आयुष्यात म्हणजे बघा ना, कधी मोबाईल हरवला तर सगळे फोटो जातात, पण माझं चॅनल असं आहे की जिथे माझे व्हिडिओ मला कधीही कायमस्वरूपी बघायला मिळू शकतात. म्हणजे मी कोणत्या गोष्टी केल्या आहेत, मी कुठे गेली आहे, शिवमने पहिल्यांदा काय केलं, शिवम पहिल्यांदा कधी शाळेत गेला, शिवम ह्या शाळेत कधी गेला, शिवमने अभ्यास कधी केला, किंवा मी काही गोष्ट नवीन करते किंवा बड्डे कसा सेलिब्रेट केला, या सगळ्या गोष्टी सेव्ह राहत आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट माझ्यासाठी तेव्हा होती जेव्हा माझे बाबा गेले आणि माझ्याकडे खूप अशा आठवणी त्यांच्या नव्हत्या, पण मी एक रक्षाबंधन आणि दिवाळी पप्पांसोबत सेलिब्रेट केली होती आणि त्याचे व्हिडिओज बनवलेले होते आणि ते माझ्यासोबत होते. म्हणजे आत्ता ह्या आनंदाच्या वेळेवरती मला अश्रू नाही गाळायचे, पण असतं ते की तुम्ही त्या गोष्टी नाही सोडू शकत. पण जेव्हा मी ते बघायचे ना, ती व्यक्ती माझ्यासमोर आत्ता ॲक्टिव्ह नसणार आहे हे मला माहिती आहे, पण जेव्हा ते व्हिडिओ मी बघते तेव्हा असं मला वाटतं की मी अजून पप्पांचे व्हिडिओ का नाही बनवले, त्या गोष्टीची एक खंत आहे फक्त. मी अजून जास्त वेळ तिथे घालवलेला राहिला असता किंवा पप्पांसोबत व्हिडिओ शूट केले असते तर कदाचित अजून जास्ती प्रमाणात पप्पांच्या आठवणी माझ्यासोबत राहिल्या असत्या. पण ठीक आहे, जे आहे त्यात मी समाधानी आहे, काही प्रॉब्लेम नाही. जेवढ्या आठवणी माझ्यासोबत असायच्या होत्या तेवढ्या आहेत आणि पप्पांचे आशीर्वादसुद्धा माझ्यासोबत आहेत असं मला वाटतंय. कारण हा पिन येण्यासाठीही बऱ्याच लोकांना बराच प्रयत्न करायचा असतो, पण होते ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आणि हा पिन माझ्यापर्यंत आलेला आहे. सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे मला असं वाटलं की ही जी गोष्ट आहे तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. कदाचित हा व्हिडिओ उशिरा येईल पण आवर्जून येईल.
आज वटपौर्णिमा आहे, त्या दिवशी मी शूट करते, पण व्हिडिओ एखाद्या वेळेस उशिरा येईल, कारण डेली रुटीनचे व्हिडिओज येत आहेत. रोजचा व्हिडिओ रोज पडतो आहे आणि त्यामध्ये हा व्हिडिओ परत कदाचित हा उशिरा येऊ शकतो. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. छान मेहंदी काढली आहे. Bye bye.